बीड जिल्ह्यातून एक विचित्र घटना समोर आलेली आहे. वडवणी तालुक्यातील खडकी येथे सध्या रस्त्याच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. या कामाच्या पाहणीसाठी गेलेल्या अभियंत्यासमोरच एका ट्रकला अपघात झालाय. या विचित्र अपघातात अभियंता आणि त्याच्यासोबत पाहणीसाठी तिथे उपस्थित असलेले गावकरी थोडक्यात बचावलेले आहेत. नेमकं काय घडलंय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. खरं तर या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे विद्यार्थ्यांनी थेट प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या विभागीय कार्यालयात जाऊन तक्रार केली होती. पुलाचं काम सुरू असल्यानं त्या ठिकाणी पर्यायी रस्ता करून द्यावा अशी मागणी विद्यार्थ्यांनी अधिकाऱ्याकडे केलेली होती. या तक्रारीनंतर संबंधित अभियंत्यांनी मी स्वतः येऊन पाहणी करतो आणि कंत्राटदाराला योग्य त्या सूचना देतो असं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनानुसार काल नऊ जुलै रोजी अभियंता पाहणीसाठी घटनास्थळी पोहोचले. मात्र याच वेळी अचानक एक ट्रक या रस्त्यावरून जात असताना खाली कोसळले आहे. ट्रक अचानक खाली आल्यानं एकच खळबळ उडाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर मात्र व्हायरल होत असलेला दिसून येतो आहे.